दिवसेंदिवस यात्रा सांस्कृतिक धार्मिक वारसा जोपासून राजकीय गटतट विसरून सर्व धर्मीयांना एकत्र आणून त्यांच्या धकाधकीच्या जीवनामध्ये यात्रा उत्सवाच्या निमित्तानं आनंद घेता यावा या उद्देशानं महेश्वर यात्रा उत्सव व फेस्टिवल मोठ्या उत्साहामध्ये संपन्न करण्यासाठी कोळपेवाडीकरांनी धार्मिक वारसा जतन करून ठेवल्याचे गौरवोद्गार आमदार आशुतोष काळे यांनी काढले आहेत. कोपरगाव तालुक्याच्या ग्रामीण भागातील ऐतिहासिक आणि पौराणिक वारसा लाभलेल्या कोळपेवाडी येथील सर्वात मोठी उल्लेखनीय समजली जाणारी महेश्वर महाराजांच्या यात्रोत्सव गुढीपाडव्यानिमित्त मोठ्या उत्साहामध्ये सुरू झालं असून आमदार आशुतोष काळे यांनी भक्तिमय वातावरणामध्ये मनोभावे महेश्वर महाराज प्रार्थना केली आणि कावड मिरवणुकीत सहभागी झाले. यावेळी कर्मवीर शंकरराव काळे, सहकारी साखर कारखान्याचे संचालक सूर्यभान कोळपे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे, कारखान्याचे संचालक निवृत्ती कोळपे, डॉक्टर कोळपे, नॉलेज सिटीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रकाश कोळपे, सुरेगाव तंटामुक्ती अध्यक्ष वाल्मिक कोळपे, कोळपेवाडीचे उपसरपंच सुंदर कोळपे, माजी सरपंच गोरख कोळपे, माजी उपसरपंच अनिल कोळपे, ग्रामपंचायत सदस्य राजू नाना कोळपे, सामाजिक कार्यकर्ते महेश कोळपे, जनार्दन कोळपे, दत्तात्रय कोळपे, माजी सरपंच सुखदेव कोळपे, माजी सरपंच राजेंद्र पोपट कोळपे, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबासाहेब कोळपे, सुरेगाव कोळपेवाडी व्यापारी असोसिएशनचे ज्येष्ठ नेते राजेंद्र गोळेचा, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर कोळपे, सागर प्रकाश कोळपे आदी जण उपस्थित होते. पुढे बोलताना सूर्यभान कोळपे म्हणाले, श्री क्षेत्र महेश्वर हे नवसाला पावणारं देवस्थान मानलं जात असून यात्रोत्सवाला नाशिक जिल्ह्यातील सिन्नर, निफाड, येवला, संगमनेर तालुक्यातून महिला भाविक यात्रा काळामध्ये मंदिरात येऊन आपले नवस फेडतात. सदर यात्रा उत्सव शिस्तप्रिय शांततेत पार पाडण्यासाठी गावातील ज्येष्ठ तरुण वर्गांना यात्रा उत्सव समितीमध्ये सामावून घेण्यात आलं असून यात्रेसाठी येणारा खर्च भरून काढण्यासाठी लोकवर्गणी जमा करण्यात आली आहे. या यात्रेमध्ये लाखो भाविक सहभागी होणार असून महेश्वर महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी गर्दी उसळेल. यात्रेचे मुख्य आकर्षण म्हणजे भाविकांनी भरलेल्या 12 गाड्या उडण्याचा अनोखा सोहळा. कोळपेवाडी नगरीनं सोहळ्यासाठी भव्य विद्युत रोषणाई केली असून संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणानं नटलं आहे. यावेळी यात्रा कमिटीच्या वतीनं यात्रोत्सवानिमित्त यात्रा उत्सव कालावधीमध्ये येणाऱ्या महिला भाविकांनी आपल्या मौल्यवान वस्तू, मोबाईल तसेच लहान मुलांचा सांभाळ योग्य पद्धतीनं करावा. सुरक्षिततेच्या विषयी कोणाला काही आढळल्यास तात्काळ कोळपेवाडी पोलीस दूरक्षेत्रास माहिती द्यावी असं आवाहन माजी सरपंच सूर्यभान कोळपे यांनी आवाहन केलं. मानाची कुस्ती जिंकल्यास मल्लास विशेष भेट. महेश्वर यात्रा उत्सवाच्या निमित्तानं ज्येष्ठ व्यक्तींचा सत्कार करण्यात येणार असून 1 एप्रिल रोजी हंगामा भरविण्यात येणार आहे. मानाची कुस्ती जिंकणाऱ्या मल्लास विशेष भेट देण्यात येणार आहे.